आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आता सर्वांचंच लक्ष महापौर आणि उपमहापौर पदाच्या होणाऱ्या निवडणुकीकडे लागलेत. सर्वच पक्षांनी या निवडणुकीसाठी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. सोलापूर महानगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक पार पडली असून आता भाजपकडून महापौर पदासाठी शोभा बनशेट्टी तर उपमहापौर शशिकला बतुल यांनी अर्ज दाखल केला आहे.
आज निरोप आला की महापौर पदासाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून सौ शोभा श्रीशैल बनशेट्टी यांचं नाव निश्चित झालेलं आहे. त्यात आम्ही जाहीर करून त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर उपमहापौर पदासाठी आमच्या ज्येष्ठ नगरसेविका सौभाग्यवती शशिकलाताई बत्तूल यांचं नाव निश्चित झालेलं आहे. त्यांचं देखील उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. 8 तारखेला आमचे हे दोन्ही महापौर आणि उपमहापौर निवडून येतील.
तर शिवसेनेकडून महापौर पदासाठी कुमुद अंकराम तर उपमहापौर अमोल शिंदे यांनी अर्ज दाखल केला आहे.
शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी महापौर पदासाठी कुमुद भीमाशंकर अंकाराम यांचा फॉर्म आम्ही भरलेला आहे आणि उपमहापौरसाठी अमोल बापू शिंदे यांचा फॉर्म या ठिकाणी भरण्यात आलेला आहे. नाही, तुम्हाला माहिती की संख्याबळानुसार मला वाटतं भाजपचं पूर्ण त्या ठिकाणी महापौर उपमहापौर बसू शकतात. त्यामुळे काही चमत्कार काही करायची गरज नाही आहे.
मात्र राष्ट्रवादी काँग्रेस, MIM यांचं संख्याबळ नसताना देखील त्यांनी महापौर उपमहापौर पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. SBN मराठीसाठी वाशिम अत्तार, सोलापूर.